नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जया एकादशीच्या दिवशी कोणते सोपे उपाय केल्याने भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतील ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेनुसार जया एकादशी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा केल्या जाते आणि दुःखांपासून मुक्त होण्यासाठी अनेक उपाय देखील केल्या जातात. हिंदू धर्मात एकादशी व्रताला खूप महत्त्व आहे. हा दिवस श्री हरी विष्णूंच्या उपासनेसाठी समर्पित करण्यात आलाय. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी साजरी होते. जया एकादशी तिथी शनिवारी आठ फेब्रुवारी रोजी साजरी होणार आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सर्व पापांपासून मुक्ती मिळते, त्यास मोक्ष प्राप्त होतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच सुख आणि सौभाग्य प्राप्तीसाठी काही विशेष उपाय देखील आहेत, ते आपण आता बघणार आहोत. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची योग्य विधिपूर्वक पूजा करावी. लक्ष्मी आणि नारायणासमोर तुपाचा दिवा लावावा. असे मानले जाते की लक्ष्मीजी आणि विष्णूजी एकत्र पूजा केल्याने जीवनातील प्रगतीचे अडथळे दूर होतात. तुळस हे जगाचे स्वामी श्री हरिविष्णू यांना अत्यंत प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूला तुळशीचे पाणी अर्पण करण्याबरोबरच तुळशीच्या झाडाची पूजा करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी संध्याकाळी तुळशीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावा. विष्णूंच्या ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सुखसमृद्धी येते. विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवच. जया एकादशीच्या दिवशी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवचाचे पठण करावे. असे केल्याने सर्व दुःखे आणि संकट दूर होतात आणि जीवनात सुख येते असे मानले जाते. दानाचे महत्त्व. जया एकादशीच्या दिवशी तुम्ही धान्य, कपडे, फळे, गूळ आणि तीळ इत्यादींचे दान करू शकता. या दिवशी तुम्ही बेसनाचे लाडू, केशर, खीर किंवा पिवळी फळे यासारखी पिवळी मिठाई विष्णूंना दान करू शकतात. असे केल्याने घरात सुखशांती मिळते असे मानले जाते. गायीची सेवा. जया एकादशीच्या दिवशी गायींची सेवा करता येते. असे केल्याने श्री हरिविष्णू प्रसन्न होतात. या दिवशी गायींना खाऊ घाला आणि त्यांची सेवा करा. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. धन्यवाद. हे होते काही सोपे उपाय जे भगवान श्री हरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी आहेत, जेणेकरून आपल्या आरोग्य, आपले जीवन आणि अडथळे दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.